अभिजीत आबा तुम आगे बढ़ो, अभिजीत आबा तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरीच्या पांडुरंगाला विठ्ठल रुक्माईला नतमस्तक होतो. आपल्या विठ्ठल कारखान्यावरती आज विजयी संकल्प मेळाव्यासाठी उपस्थित असलेले या राज्याचे धुरंधर नेते व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आत्ताच ज्यांनी आपल्याला दमदार असं भाषण केलं ते आपले स्नेही आमदार शहाजी बापू पाटील साहेब, या माढा लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब, आमदार राम सातपुते साहेब सोलापूर लोकसभेचे उमेदवार, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले महादेवजी जानकर साहेब, माजी मंत्री लक्ष्मणजी ढोबळे साहेब, शिवाजी सावंत सर, दिलीप बापू धोत्रे, शहाजीभाऊ पवार, अविनाशजी महागावकर साहेब, शिवसेनेचे महेश नाना साठे, आमचे मार्गदर्शक doctor B P Ronge sir, प्रेमलताताई रोंगे madam, Rajkumar Nana Patil, Varshatai Shinde, Deepakji Bhosale, आमचे मार्गदर्शक मधुकर आबा नाईक नवरे, मारुतीभाऊ कोरके, श्रीनिवास बोरगावकर, अनिलदादा सावंत, सर्व उपस्थित वडीलधारी ज्येष्ठ, समोर बसलेले माझे शेतकरी बांधव, सभासद, विविध भागातनं आलेले आमचे सर्व नागरिक, मायमाऊली, तरुण सहकारी, पत्रकार बंधू, विठ्ठल कारखाना साहेब आम्हा सर्वांचा आस्थेचा आणि जिव्हाळ्याचा विषय आणि ह्या आस्थेच्या जिव्हाळ्याच्या विषयाला आपली जी मोलाची साथ मिळाली त्या मोलाच्या साथीच्या साठी आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही आपल्याला आमंत्रण दिलं होतं आणि आपला आमचं आमंत्रण स्वीकारून आपण या कार्यक्रमाला आल्याबद्दल आपले सर्वप्रथम त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
साहेब, काय त्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा इतिहास बघितला तर कैलासवासी औदुंबर अण्णांनी या कारखान्याची संस्थापन निर्मिती केली. यशवंतराव चव्हाण साहेबांना त्या ठिकाणी मोळीसाठी आले होते. उजनी धरणाची निर्मिती झाली आणि या भागामध्ये पाणी झालं. पाणी झाल्यानंतर ऊस वाढला आणि साखर कारखाना उभा राहिला आणि हा कारखाना महाराष्ट्रातला नामवंत कारखाना म्हणून ओळखला जाऊ लागला. या कारखान्याचा सभासद आहे म्हणलं तर साहेब मुलगी दिली जायची, एवढं क्रेडिट ह्या कारखान्याचं होतं. आणि आज आमच्या ह्या कारखान्यावरती जप्तीची नामुष्की आली. हा खऱ्या अर्थानं आमच्या सभासदाच्या मनामध्ये खंत आणि हा जो वाईटपणा आज आलाय त्या गोष्टीच्या साठी मार्ग आम्हाला हवा होता. ज्या औदुंबरांनी ह्या कारखान्याचं त्या ठिकाणी नंदनवन केलं, या कारखान्यावरती या भागाला त्या ठिकाणी आज सोन्याचे दिवस आणले, त्या सभासदावरती, त्या कामगारावरती, त्या कारखान्यावरती कोणती वाईट वेळ आली आणि मग त्याची कारणं काय झाली? हे कारणं खऱ्या अर्थानं मागच्या संचालक मंडळाचा गलतान कारभार असेल. त्या काळामध्ये साहेब दोन हजार एकोणीसच्या वेळी कारखाना बंद असताना दोनशे सोळा कोटी रुपये कर्ज त्या ठिकाणी कारखान्याला, एकशे पंच्याऐंशी कोटी बावन्न लाख रुपये कर्ज मिळालं आणि परत तीस कोटी असं दोनशे सोळा कोटी रुपये कर्ज मिळालं. आणि दोनशे सोळा कोटी रुपयात साहेब नट पण बदलला नाही आणि पाच पाच कोटी रुपये कॅश विड्रॉल केली या कारखान्यातनं. आज त्या ठिकाणी सगळा भ्रष्टाचार झाला आणि आम्हा त्या ठिकाणी ह्या कारखान्याला वरबडून खाल्लं आणि म्हणून कारखाना त्या ठिकाणी अडचणीत आला आणि त्या काळामध्ये बंद पडला. बंद पडला, नुसता बंद पडला नव्हता साहेब, तर बंद पडताना शेतकऱ्याची तीस ते पस्तीस कोटी रुपयाची ऊसाची बिलं थकवून चेअरमन not reachable होऊन पळून गेला होता. आणि मग त्या ठिकाणी शेतकरी सभासदाला समोर दिवस दिसत नव्हते. आज कारखाना बंद आहे, आमचा ऊस दुसऱ्या कारखान्यात घालायचा, लोकांच्या पाया पडावं लागायचं. आणि अशा परिस्थितीमध्ये निवडणूक लागली आणि निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी आम्ही पॅनल उभा करण्याचा विचार केला. मग प्रत्येक सभासदाला गाठी भेटी घेतल्या. साहेब, मी या विठ्ठल कारखान्यावर दोन हजार सातला ट्रॅक्टर टोळी घेऊन होतो आणि त्या ठिकाणी कारखान्याची निवडणूक लढायची हे मोठं स्वप्न होतं. परंतु निवडणुकीमध्ये मी सगळ्याला भेटत होतो आणि मग कारखान्याचा चेअरमन गायब आहे आणि निवडणूक कशी होणार? आणि मग कारखान्याची निवडणूक लागली. त्या ठिकाणी जे चेअरमननं सांगितलं होतं ऊसाचं बिल दिल्याशिवाय त्या ठिकाणी आम्ही अर्ज भरत नाही, तेच पहिल्या दिवशी अर्ज भरायला होते. आणि मग निवडणूक त्या ठिकाणी लागली. निवडणूक लागल्यानंतर साहेब वेळेअभावी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की निवडणूक लागली आणि निवडणुकीमध्ये साहेब त्या ठिकाणी भालके नको म्हणून अभिजित पाटलाला मतं टाकली नाही. भालके नको, भालकेला मतं टाकायची नव्हती, परंतु समोरच्या बाजूला दोन पॅनल होते. त्या ठिकाणी अभिजित पाटील आणि युवराज पाटील, त्या ठिकाणी संस्थापक ना यांचे नातू होते आणि त्यांच्यावर भावना होती लोकांची. परंतु सभासदांनी विचार केला की भालके नको, परंतु त्या ठिकाणी दोघांपैकी कारखान्याचा अभ्यास कुणाला आहे, कारखाना कोण चालवू शकतंय, पैसे कोण उपलब्ध करू शकतंय. कारखाना चालू व्हायच्या आधी मोळी टाकायच्या आज बिल देण्याचं आश्वासन दिलं होतं. कारखाना यशस्वी चालवून त्या ठिकाणी कारखान्यात बगॅज, मोलेसेस, लाईट सगळे पैसे कसे मिळतात आणि तो फायद्यात कसा येऊ शकतो हे आश्वासन त्या ठिकाणी सभासदाला दिलं होतं. आणि त्याच्या जीवावरती साहेब माझ्या घरात ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नव्हता, मी उभा राहिलो. आज कारखान्याचा आमच्या गावात संचालक नव्हता आणि निवडणुकीत उभा राहिलो आणि साहेब थोड्या थोडक्या शंभर पन्नास मतांना नाही, बावीसशे मतांना त्या ठिकाणी आम्हाला पॅनल त्या ठिकाणी सभासदांनी निवडून दिलं. आणि त्या निवडणुकीच्या वेळेस साहेब मी मग कोणत्याही पक्षाचा त्या ठिकाणी काम करत नव्हतो. मी सगळ्याशी आपल्यालाही भेटायचो, तिकडेही भेटायचो आणि आपलं कारखाने चालवत राहायचो. परंतु दरम्यानमध्ये काही गोष्टी घडल्या आणि मग त्या ठिकाणी सभासदांनी मला निवडून दिल्यानंतर ही गोष्ट माझ्या मनामध्ये होती की नेमकं सभासद आणि शेतकऱ्याचं नुकसान व्हायला नाही पाहिजे. आणि साहेब आत्ता काही लोक समभ्रम करतायत म्हणून मी थोडं वेळ अधिकीचा घेतो की काही जणांनी त्या ठिकाणी बातम्या केल्या, विरोधकांनी केल्या की भाजपनंच कारवाई केली आणि भाजपनंच सोडवलं. परंतु लोकांना सांगायचं मला या निमित्तानं की दोन हजार एकवीस ला त्या ठिकाणी कारखान्यावरती जप्तीची कारवाई झाली होती. मी जुलै बावीस ला निवडून आलोय, माझ्या आधीची कारवाई होती. दोन शेतकरी त्या ठिकाणी कोर्टात गेले होते आणि त्या ठिकाणी स्थगिती घेतली आणि ती स्थगिती नेमकी कारखाना चालू असताना उठली. आम्ही त्या ठिकाणी कारखान्याची कारवाई चालू होती. मग कारखान्याच्या कारवाईच्या मध्ये आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांना भेटलो. साहेब मी आपल्याकडे यायच्या आधी त्या ठिकाणी सहकार मंत्र्यांना भेटलो, अजितदादांना देखील भेटलो, आपल्याला भेटलो, शहाजी बापूंना म्हणत होतो मुख्यमंत्र्यांना भेटायला जाऊ. आमचा मार्ग असा होता की कुणाकडून का असना मदत झाली पाहिजे. आम्ही त्या देखील बाजूला त्या ठिकाणी बोलत होतो, त्यांनी देखील प्रयत्न केले, परंतु मार्ग निघत नव्हता आणि न्यायालयाची बाजू होती. आणि मग कोर्टामध्ये त्या ठिकाणी हा निकाल होता आणि कोर्टात त्या ठिकाणी लोकांना वाटतं लोकसभेची निवडणूक आणि जप्ती कशी झाली, म्हणून मला खोलून सांगायचंय की त्या ठिकाणी कोर्टामध्ये बँकेनं त्या ठिकाणी म्हणणं दिलं की आपला कारखान्याचा गळीत हंगाम चालू आहे म्हणून आम्ही मागत होतो स्थगिती. आणि मग दहा एप्रिलला गळीत हंगाम संपला आणि कोर्टापुढे त्या ठिकाणी एप्रिल महिन्यामध्ये बँकेनं म्हणणं मांडलं की यांचा गळीत हंगाम संपलाय, त्याच्यामुळे आता त्यांची स्थगिती उठवावी आणि कोर्टानं लगेच स्थगिती उठवली. दोन हजार एकवीस ते चोवीस आम्ही त्या ठिकाणी ढकलत आणलं होतं आणि बँकेनं तडातापडी दुसऱ्या दिवशी कारवाई झाली आणि लोकांना वाटायला लागलं की लोकसभेमुळे झाली. परंतु त्या दिवशी देखील आम्ही त्या ठिकाणी साहेबांना प्रयत्न करायला लावला, प्रयत्न करून देखील होईना. मग आम्ही साहेब आपल्याकडे येताना देखील आम्ही सगळ्या सभासदांना त्या ठिकाणी कारखाना स्थळावर बोलवलं. अशी अशी घटना झाली, काय झालं हे सगळं विचारलं आणि याच्या पुढे मार्ग काय काढायचा त्या दिवशी मी सगळ्यांना विचारलं, सगळ्यांना विश्वासात घेतलं आणि सगळ्यांना विचारून आज आपल्याला ह्या अडचणीमध्ये सरकार मदत करू शकतं. आता इकडून मदत होत नाही तर सरकारची जमेची बाजू घ्यायला पाहिजे. मी ह्याच्या आधी थोडक्यात आपल्याला अजून एक गोष्ट सांगतो की औदुंबर अण्णांच्या काळात देखील त्या ठिकाणी काँग्रेसचे दोन भाग झाले होते, परंतु अण्णांनी त्यावेळेस सत्तेच्या बाजूने जाण्याचं काम केलं. त्यावेळेस वसंतदादा काळेसाहेब या कारखान्याचे चेअरमन झाले, त्यावेळेस ते काँग्रेसमध्ये होते, परंतु मनोहर जोशी साहेब त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्यांनी देखील सत्तेच्या बाजूने जाऊन त्या कारखान्याचे एक्सपान्शन केलं, चंद्रभागा कारखान्याची निर्मिती केली. भारत नाना भालके साहेब देखील भाजपामध्ये होते त्यावेळेस शिवसेनेत, आणि दोन हजार चारची निवडणूक शिवसेनेतनं लढली होती आणि पुढच्या काळात अडचण आल्यावर त्या ठिकाणी आर आर आबांच्या साक्षीनं रेल्वे ग्राउंडवर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सत्तेत गेले होते. ते सगळे लोकांनी का सत्तेत गेली तर सत्तेशिवाय ह्या कारखान्याला त्या ठिकाणी मदत होऊ शकत नाही. आणि मी देखील त्यांच्याच प्रमाणे आज सत्तेची मदत मागायला गेलो. त्या ठिकाणी मदत मागत असताना सगळ्याला मागितले, मग साहेबांना फोन केला, भेटायचंय. मी आमच्या मीटिंगमध्ये त्या ठिकाणी सगळ्यांना सांगितलं होतं की मी कुणाकुणाची मदत घेऊ. एका तर सहकार्यानं साहेब असं सांगितलं की तुम्ही भाजपमध्ये जावा, एम I am मध्ये जावा, वंचित मध्ये जावा, नाही तर कुठेही जावा, पण कुलूप उघडलं पाहिजे. बरोबर आहे की नाही? आज त्या ठिकाणी आम्ही साहेब सगळ्यांना विश्वासात घेऊन, नाहीतर लोक म्हणायची काल इकडचा प्रचार करतो तर आज इकडचा करतोय, परंतु मी सगळ्या सभासदाला विचारलं, विश्वासात घेतलं आणि मगच त्या ठिकाणी साहेब आपल्याला फोन केला आणि आपण भेटायची वेळ दिली. भेटायची वेळ दिली. साहेबांनी देखील असा कुठलाही त्या ठिकाणी दबाव आणला नाही की तुम्ही भाजपमध्ये या, काही नाही. त्या ठिकाणी तुमचं आधी काम करून घ्या, तुम्हाला कारखान्याला जी पाहिजे ती मदत एक कारखान्याचं एक शेतकऱ्याची गरज म्हणून सरकार म्हणून तुमच्या पाठीशी उभा राहिले साहेब. आणि त्या ठिकाणी आज साहेबांनी मदत केल्यानंतर मी देखील साहेबांना बोललो की साहेब आम्ही देखील मदत करायच्या भावनेनं तुमच्याकडे आलोय, आम्हाला देखील आपण मदत करा. आम्ही देखील मोठ्या संख्येनं सभासदांना विचारून आलोय मदत करायची आणि सभासद देखील आपल्याला मदत करतील ही भावना साहेबांना व्यक्त केल्यानंतर साहेबांनी मला ह्या पुढचं वाक्य सगळ्यात महत्वाचं आहे की साहेबांनी मला सांगितलं तुम्हाला आम्ही आज मदत केली आहे, तुम्ही जर मदत आम्हाला करणार असाल तर पुढच्या कारखान्या वेळेस कारखान्याचे जेवढे विषय आहेत मग आपल्याला ओटीएस करून त्या ठिकाणी शंभर दीडशे कोटी रुपये व्याजाची सवलत असेल, उद्या एनसीडीसीच्या माध्यमातून कारखान्याला मदत करायची असेल, हे सगळ्या गोष्टी पुढच्या काळात तुमची त्या ठिकाणी मदत प्रामाणिक झाली तर पुढच्या काळात त्या ठिकाणी आम्ही देखील मदत करू असं देखील साहेबांनी त्या ठिकाणी सांगितल्यानंतर त्या ठिकाणी कारखान्याच्या विषयावर त्या ठिकाणी आज निश्चिंत होत मला त्या ठिकाणी वाटायला लागलं. आज साहेब ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आज काही लोकांना माझ्याबद्दलचे काही अफवा पसरवल्या जात होत्या, परंतु अफवापेक्षा ह्या कारखान्यासाठी साहेब मला सगळे जण म्हणायचे जुनी लोक की पूर्वीच्या लोकांनी आमदारकीच्यासाठी कारखान्याचं वाटोळं केलं आणि मला प्रश्न विचारायचे, म्हणजे मला असं म्हणायची नेमकं की तुमच्या आमदारकीसाठी कारखान्याचं वाटोळं करू नका, परंतु बोलू शकत नव्हती. परंतु मी समजून घेतलं की आपली आमदारकी डावावर लागली तर चालेल, परंतु कारखाना वाचला पाहिजे, ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली. आज त्या भूमिकेतनंच साहेब आम्ही त्या ठिकाणी आज आपल्याला माहिती आहे साहेब, तिकडून मला तिकीट सुद्धा जाहीर होतं. आज बापूंनी सांगितलं तसं दोन वर्ष कार्यक्रम करून आज त्या ठिकाणी लोक मला आमदार झाल्यासारखं मलाच वाटायचं, मीच भाषण केलं. परंतु त्या भूमिकेपेक्षा महत्वाची भूमिका ज्या सभासदांनी साहेब मला निवडून दिलं, मी कोणत्याही पक्षाचा नसताना त्या सभासदाच्याशी प्रामाणिक राहणं ही या काळातली गरज होती आणि आम्ही ते काम आज त्या ठिकाणी करतोय की माझ्या सभासदाला त्या ठिकाणी जो दिलेला निवडणुकीमध्ये शब्द आहे तो मी आज पूर्ण केला पाहिजे. नाहीतर मी निवडणुकीमध्ये जी शब्द दिले होते पाच वर्षामध्ये कारखान्याला साहेब त्या ठिकाणी चांगले दिवस येतील. पहिल्याच हंगामात साहेब मागचं पस्तीस कोटीचं ऊसाचं बिल देऊन पंचवीसशे रुपये भाव देतो, एक वर्ष आधी जाहीर केलं तर पंचवीसशे रुपये दिला का नाही साहेब? या वर्षी हंगामामध्ये जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी दराची स्पर्धा लागली आणि जिल्ह्याची दराची स्पर्धा ज्या कारखान्यावर सहाशे कोटी देणार त्यानं तीन हजार रुपये देऊन त्या ठिकाणी पार पाडली. साहेब आमच्या लोकांना मला या निमित्तानं आपल्याला विचार सांगावं वाटतंय की आमच्या लोकांच्या मनामध्ये भावना आहे की आज आपण सगळीच एका पार्टीत आलोय आणि दराची स्पर्धा बंद होईल, परंतु साहेब मी आपल्या देखील नम्रपणे सांगतो की शेतकऱ्यासाठी दोन रुपये जास्त द्यायची भूमिका आयुष्यभर जपायची आमची भूमिका आहे. त्या ठिकाणी स्पर्धा राहिली पाहिजे. साहेब आपण राज्य आहात, आमच्या शेतकरी सभासदाच्या मनामध्ये नेहमी एक गोष्ट येते की आमचा काटाच हाणला जातो, आज त्या ठिकाणी बोललं जात नाही आणि कारखान्याचा चेअरमन तर कधीच बोलत नाही, परंतु आम्ही त्या ठिकाणी पहिल्या दिवशी भूमिका घेतली की काटा कुठेही करून या आणि त्या ठिकाणी सभासदामध्ये विश्वास निर्माण केला. साहेब आज काट्याच्या बाबतीत आपणाला वेगळं सांगायची गरज नाही. आज पुढच्या काळामध्ये सरकार आपण त्या ठिकाणी जर त्याचं योग्य नियोजन केलं तर शेतकऱ्याची फसवणूक होती का नाही माहित नाही, परंतु शेतकऱ्याच्या मनामध्ये जरा त्या ठिकाणी आश्वास येत नाही. त्या ठिकाणी आपण जर योग्य उपाययोजना केली तर शेतकऱ्याचा विश्वास हा त्या ठिकाणी सरकार प्रती वाढेल आणि कारखान्याप्रती देखील वाढेल. आज त्या ठिकाणी साहेब हे साखर कारखाना चालवत असताना मी या निमित्तानं आपल्याला माझ्या सभासदांना भेटल्यानंतर एवढंच सांगितलं, आज आपण तीन हजार रुपये भाव दिलाय, पुढच्या वर्षी साडेतीन हजार रुपये भाव द्यायचा आहे, पण त्याच्यासाठी आम्हाला साहेब कारखाना चालू पाहिजे, म्हणून आम्ही तुमच्याकडे आलोय. आणि तुम्ही जर सरकार म्हणून आमच्या पाठीशी उभा राहिला तर नक्की पुढच्या वर्षी साडेतीन हजार रुपये भाव ही त्या ठिकाणी आम्ही देऊ शकतो. आज साहेब, हे कारखाना चालू होत असताना आज आम्हाला तुम्हाला सांगताना काही लोकांनी सांगितलं की एकटाच अभिजित इकडं आहे आणि बाकीची सगळी तिकडं आहे ती, पण साहेब सगळ्यांनी मुकोटे घालून आलेत, मुकोटे वर करून दाखवा. आज साहेब मीच अभिजित म्हणून त्या ठिकाणी सगळी आज माणसं त्या ठिकाणी सोबत आलेत. ही साहेब मी कुठलाही वरसा नव्हता माझ्याकडं, मी घरोघरी माझ्या मग जळोलीला जायचं असेल, उंबरगावला असेल, कानापुरी असेल, नळी शंकरगावला सतरा मतं होती, तीन हेलपाटे मारले होते. साहेब मी प्रत्येक गावात जाऊन प्रत्येकाला भेटून त्या ठिकाणी पार्टी बांधली आहे. माझी काय पार्टी नव्हती, मी घराघरात जाऊन प्रत्येकाला बोलवून त्या ठिकाणी आज संघडी तयार केले. त्यांच्याबरोबर त्यावेळेस मी कुठल्या पक्षाचा आहे असं नव्हतं, त्या ठिकाणी अभिजित पाटील एक आपला मित्र आहे आणि त्या मित्राला साथ द्यायची आहे म्हणून आज त्या ठिकाणी आमची पार्टी उभा राहिली आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने ही लोक आज त्या ठिकाणी आहेत. बापूंनी मगाशी विषय काढला, आज त्या ठिकाणी मोळी टाकायला त्या ठिकाणी आपल्याला दरेकर साहेब आले होते. दरेकर साहेबांनी पण पहिल्या वेळी आम्हाला पन्नास कोटी रुपये त्या ठिकाणी कारखान्याला मदत केली आणि ती मदत केल्यानंतर त्या ठिकाणी बापूंनी आणि त्यांनीच मला म्हणले की तू ह्या पैशात त्या पैशात, त्यावेळेस पण मी सांगितलं होतं ही माझी जनताच माझा पक्ष आहे, जनताच माझ्या मागं आहे, तरच मला त्या ठिकाणी किंमत आहे. मी जर माझ्या जनतेला विश्वासात घेतलं तरच भविष्य काळातला विषय. साहेब या कारखानदारीला आपण मदत कराल ही मला त्या ठिकाणी आपण दिलेला शब्द पाळून भविष्यात ह्या साखर कारखान्याच्या पस्तीस हजार सभासद, एक हजार दहा कर्मचारी आणि सोळाशे तोडणी वाहतूकदाराला त्या ठिकाणी दिलासा द्याल एवढं मला त्या ठिकाणी आपल्याकडून आज जे आश्वासन दिलंय, वचन दिलंय ते आपण पाळायला ही खात्री बाळगतोय. आज साहेब आम्ही त्या ठिकाणी एक डायलॉग आहे, सिर्फ हंगामा खड़ा करना मकसद नहीं मेरा, कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए, ये सूरत बदलनी चाहिए. साहेब माझ्या कारखान्याबरोबर माझ्या तालुक्याच्या काही अडीअडचणी आहेत. आज आमच्या सोलापूर जिल्ह्याची वरदायीन असणाऱ्या उजनी धरणाला एकशे तेवीस टीएमसी पाणी आहे, परंतु नियोजनात थोडं कुठंतरी मागं पुढं झाल्यामुळं आज उजनी धरणाची अडचण होते आहे. साहेब उद्याच्या काळात एखादं धरण बांधायचं म्हणलं तर अधिग्रहण करावं लागतंय, बरंच काम आहे, परंतु नदी पात्रामध्ये आज पाणी वाटपामध्ये पाणी शिल्लक ठेवलेलं नाही. तर आमची एक विनंती आहे की मराठवाड्यामध्ये जसे दहा मीटरचे बंधारे झाले तसे जर आपल्या उजनी धरणावरती बंधारे झाले उजनी नदीवरती, तर हे दहा मीटरचे बंधाऱ्यामध्ये वीस ते बावीस टीएमसी पाणी त्या ठिकाणी साठू शकतं, एक धरणच त्या ठिकाणी होऊ शकतं आणि माझ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचणीतनं बाहेर येण्यासाठी. साहेब आमचं असं होतंय, चार मीटरचे बंधारे आहेत, दोन मीटर भरले जाते आणि दोन मीटरच्या खाली पाणी गेलं की बंधाऱ्याच्या वरनं जात नाही, पण आमची आठ तासाची लाईट दोनच तास केली जाते. साहेब आपण आठ तास लाईट करतो म्हणला, परंतु गुरसाळे बंधाऱ्यावरचे आमचे खेडबाळवणी, शेळव, खेडभोस या गावातल्या शेतकऱ्याला साहेब दोनच तास लाईट मिळते. आज आमच्या शेतकऱ्याची अडचण आहे, आज आपण सोडवावी. आता त्या पाणी जायच्या खाली गेलंय, आता पाणी वाहून जाऊ शकत नाही. मग त्या लोकांना जर पाणी दिलं तर लाईट दिली तर आमचे ऊस जगतील. आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी दुधाला आज आमच्या दुभती जनावर आहे त्याला देखील मदत होईल. साहेब आपण हे आदेश करावे अशी मला या निमित्तानं विनंती वाटते. आज आमच्या पाणी हा आमचा मुख्य प्रश्न आहे साहेब. पाणी असेल तर ऊस आहे, ऊस असला तर कारखाना आहे. आज आम्हाला नदीमध्ये आलेगाव खुर्द म्हणून आहे, मग माढा तालुक्यात सुस्त्याला एक असेल आणि खालच्या बाजूला तामदर्डी म्हणून आहे. या तीन ठिकाणी साहेब बंधारे मंजूर झाले. हे गेले पाच वर्ष त्या ठिकाणी लोक सांगतायत झालंय, आपल्याला केंद्राची परवानगी मिळत नाही, पाच कोटी मंजूर आहे. आपण जर ते करून दिलं तर त्या तीन भागातनं आम्हाला ऊस येतो आणि त्या तीन भागातल्या शेतकऱ्याचा खूप मोठा प्रश्न देखील या बंधाऱ्याच्या माध्यमातून सुटू शकतो. आणि ही सुटत असताना साहेब आज आमच्या नदीमध्ये आपल्याला देखील माहित आहे की नमामी चंद्रभागेचा आपण प्रकल्प घेतला होता. मधल्या काळामध्ये सरकारचं थोडं हे झाल्यामुळं तो नमामी चंद्रभागा प्रकल्प बंद पडला. आज साहेब आमच्या नदीच्या पाण्याचा टीडीएस तीन हजार आहे. आज पिण्यायोग्य ते पाणी नाही, त्याच्यावरती आपल्याला प्रक्रिया केली तर माझ्या शेती देखील आज पांढरी पडायला लागली आहे. त्या शेताला जर पाणी योग्य पद्धतीनं नमामी चंद्रभागेच्या माध्यमातून केलं तर उद्याच्या काळामध्ये अडचणी कमी येतील. साहेब मला आठवतंय की आपण जसं निवडून आलाय, आता सरकारमध्ये आलाय, तसं अजून एक पण डीपी आमचा उतरला नाही. आज लाईटच्या बाबतीमध्ये दिलासा मिळतोय, परंतु लाईट कुठंतरी कमी जास्त होते तर ती लाईट उच्च दाबानं, कारण आमच्या भागामध्ये एक चिलायवाडीला सबस्टेशन खूप दिवसापासून मंजूर आहे, जागा देखील झाली आहे, परंतु ते तयार होत नसल्यामुळं आज तिथल्या लोकांना लाईटचा खूप मोठा प्रश्न आहे. असे असंख्य प्रश्न आहेत साहेब. हे प्रश्न करत असताना आज आम्हाला कॅनलला पाणी मिळवण्यासाठी वरच्या धरणातनं जर साहेब थोडं पाणी सोडून आम्हाला एक कॅनलची पाळी काढली तर आमचे उभी पिकं त्या ठिकाणी जगतील आणि आमचा शेतकरी त्या ठिकाणी विठ्ठल कारखान्याला ऊस घालल. ही खूप मोठ्या अडचणीचे विषय, ते विषय आपण सोडवावे. आमचा आता त्या ठिकाणी एन आर बी सीचं तिकडं भाटघरचं पाणी येत आहे साहेब पलीकडच्या गावाला. आज डी तीन मधनं पाणी सोडायसाठी आम्ही पाठपुरावा करतोय, परंतु तिकडून होत नाही. डी तीन असेल, डी सात असेल, त्या ठिकाणी काशीगावचा चौदा फाटा असेल, ह्या लोकांना त्या ठिकाणी पाण्यासाठी साहेब आपण मदत करावी. ही लोक इमानदार आहेत, ह्या लोकांना फक्त लाईट, पाणी आणि त्या ठिकाणी कारखाना चालू असला की बाकी काही या ठिकाणी लागणार नाही. साहेब मी अजून काही मागण्या आमच्या भागातल्या सांगतो की आमच्या या कारखान्यावरती चारशे एकर जमीन आहे. चारशे एकर जमिनीवरती आम्ही कारखान्याच्या सगळं वार्षिक सभेमध्ये त्या ठिकाणी ठराव घेऊन एम I D C ला देण्याचा आम्ही त्या ठिकाणी आज आपल्याकडे प्रस्ताव दाखल केलाय. शेजारी मेंढापूर गाव आहे, तिथं सरकारची जमीन आहे, तिथं जर मोठी एम I D C झाली तर माझ्या पंढरपूर तालुक्यात पाच ते सहा रोंगे सरांसारखी इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, पण ही सगळी मुलं पुणे आणि मुंबईला जातात. एम I D C झाली तर माझ्या तरुणांना त्या ठिकाणी इथं मोठा रोजगाराची संधी उपलब्ध होऊ शकते आणि ती जमीन जर कारखान्याची त्या ठिकाणी झाली तर आमच्या कारखान्याची लाईट देखील आम्ही त्यांना देऊ शकतो, म्हणजे आम्हाला दोन रुपये जास्त मिळतील. मी सभासदाला दोन रुपये जास्त देऊ शकतो. आज आमच्या पंढरपूरला पेढा असेल, चुना त्या ठिकाणी चुडा असेल, बुक्का असेल, खेळणी असतील, याचे क्लस्टर देखील डेव्हलप करता येऊ शकते. उदबत्ती असेल, हे प्रसादाचे साहित्य असतील. आज महिलांना त्या ठिकाणी रोजगार निर्मिती होऊ शकते आणि या क्लस्टरच्या माध्यमातून आपल्याला या भागाचं नेतृत्व देखील आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने करता येईल. पंढरीच्या पांडुरंगाचं साहेब सगळं आज महात्मा आहे, परंतु या पुढच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी महत्व वाढवण्यासाठी, या पंढरपूरला सेलिब्रिटी येण्यासाठी, आपल्याला देखील येण्यासाठी विमानतळ पंढरपूरला व्हावं तर भविष्य काळामध्ये इथं त्या ठिकाणी अर्थकारण मजबूत होईल. आम्हाला साहेब रेल्वे येते पण तिला एसी नाही. आज आमच्याकडे क्लास कस्टमर आला पाहिजे तर आमच्या त्या ठिकाणी पांडुरंगाला गरिबाचा देव म्हणतात, परंतु त्या ठिकाणी मोठी लोक आली तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उलाढाल होईल. वेगवेगळे विषय खूप घेण्यासारखे आहेत साहेब. त्या ठिकाणी मी एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो, आमचा मंगळवेढ्याचा पस्तीस गावाचा पाण्याचा प्रश्न आपण मार्गी लावताय, तो या निवडणुकीनंतर पुढच्या निवडणुकीच्या आत जर त्या ठिकाणी काम चालू झालं तर नक्की त्या शेतकऱ्याला देखील पस्तीस गावाच्या पाण्याचा प्रश्न असेल, आज पंढरपूरच्या विकासाचा असेल, पंढरपूरच्या गावाच्या कडेचा विकास असेल, ही सगळी कामं भविष्य काळात होण्यासाठी साहेब आपण आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन करावं. आम्हाला आज त्या ठिकाणी सरकारनं इथेनॉलच्या बाबतीत आता दादांनी सांगितलं, मागच्या तीन महिने फक्त इथेनॉलला बंदी त्या ठिकाणी घातली तर आमच्या कारखानदाराचा जीव तडफडायला लागला होता. आता बंदी उठली आणि तीनशे ते चारशे रुपये साखरेचे भाव वाढले. आज एका निर्णयामुळे किती मोठा फरक पडू शकतो हे या इथेनॉलच्या धोरणामुळे आज त्या ठिकाणी लक्षात येत आहे. उद्याच्या काळात साहेब आपण निर्यात बंदी आता आहे, साखरेचं प्रमाण कमी आहे, आपण निर्यात बंदी त्या ठिकाणी उठवावी. निर्यात बंदी उठवल्यावर पाच हजार रुपये एकदा शेतकऱ्याला भाव देऊन दाखवायचा आहे, ही आमची भावना आहे. मी या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगतो साहेब, माझा शेतकरी प्रामाणिक आहे, आज आमचा गट प्रामाणिक आहे. आज आपल्याला त्या ठिकाणी आम्ही सगळ्याच्या वतीनं आम्ही सगळ्यांनी बैठक घेऊन आपल्याला पाठिंबा द्यायचा जाहीर केलाय. आपले उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, त्या ठिकाणी रामभाऊजी सातपुते साहेब असतील, यांना प्रचंड मताने निवडून देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रामाणिकपणे कष्ट करू. त्या बाजूला होतो तरी देखील साहेब मी प्रामाणिक होतो, त्या बाजूला असताना मी तुम्हाला कधी सुद्धा भेटलो नाही आणि ह्या बाजूला आता आहे तर या बाजूला आम्ही प्रामाणिक राहू, आत एक बाहेर एक आम्ही करणार नाही. आमच्या भागातनं त्या ठिकाणी जास्तीत जास्त मतदान करून आपण जो आमच्यावरती विश्वास ठेवताय त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. उद्याच्या काळात साहेब कारखान्याला जी मदत लागेल ती तेवढी आपण सढळ हाताने करावी, कारखान्याला जीवदान द्यावं. माझ्या सभासद कर्मचारी आणि माझ्या सर्व भागातल्या लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.